ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी पारनेर तालुक्यातील भाळवणी येथील एस के आर चौक येथे नगर कल्याण महामार्गावर भाळवणीतील सर्व राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले.
ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आणि केंद्र व राज्य सरकारनं यावर तातडीनं तोडगा काढावा यासाठी नगर कल्याण महामार्गावर भाळवणी या ठिकाणी सर्व पक्षीयांकडून अर्धा तास रास्ता रोको करण्यात आला. यावेळी सर्व पक्षीयांकडून पोलीस निरीक्षक बाजीराव पवार आणि नायब तहसीलदार राजेंद्र दिवाण यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी शिवसेनेचे तालुका प्रमुख विकास रोहकले, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष बाबाजी तरटे, काँग्रेसचे संभाजीराव रोहकले, ढवळपुरी गावचे सरपंच डॉक्टर राजेश भनगडे, चेअरमन सुरेश शेठ रोहकले, पत्रकार देवीदास अबूज, संजय वाघमारे, दैठणे गुंजाळचे माजी सरपंच संतोष गुंजाळ यांसह भाळवणी परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सर्वसामान्यांचं जीवन सुकर व्हावं, शेतकऱ्यांना व्यवस्थित भाव मिळावा या हेतून अण्णांनी जवळपास आतापर्यंत अठरा उपोषणं केली आणि हे आजचं एकोणीसावं उपोषण त्यांचं चालू आहे. बंधूंनो, खरं तर खेदपूर्वक सांगावं असं वाटतं की आपल्यापैकी बरेच जण या अण्णांच्या आंदोलनाचे साक्षीदार आहोत, परंतु आतापर्यंत एवढं निडावलेलं सरकार किंवा अण्णांच्या उपोषणाला, आंदोलनाला कोणताही प्रतिसाद न देता केवळ उडवा उडवीची उत्तरं द्यायची, कुठेतरी उडवा उडवीची पत्र पाठवायची, अशा पद्धतीचे प्रकार यापूर्वीच्या कोणत्याही सरकारने केलेले नव्हते. परंतु आपल्या देशात एक अहंकारी आणि अत्यंत गर्विष्ठ असा माणूस पंतप्रधान पदावर बसलेला आहे, ज्याला सर्वसामान्यांच्या हिताची कोणतीही काळजी नाही, केवळ उद्योगपतींसाठी हे सरकार चालवायचं एवढ्याच हेतून हा कारभार सध्या चाललेला आहे.
अण्णासाहेब हजारेंच्या उपोषणाच्या पाचव्या दिवसाच्या निमित्ताने या अण्णांच्या मागण्यांसंदर्भात सरकारला जाग येण्यासाठी भाळवणी येथे नगर कल्याण हायवेवर सर्वपक्षीय रस्ता रोको या ठिकाणी करण्यात आला आणि त्या रस्ता रोकोला या ठिकाणी अतिशय चांगला असा प्रतिसाद या ठिकाणी मिळालेला आहे. या ठिकाणी सर्व सर्व पक्षाचे लोक या ठिकाणी या रस्ता रोकोमध्ये सहभागी झाले आणि आदरणीय अण्णांच्या उपोषणास पाठिंबा सर्वांनी या ठिकाणी दर्शवला. लवकरात लवकर अण्णांच्या मागण्याचा या सरकारने विचार करावा आणि लवकरात लवकर अण्णांचं उपोषण या ठिकाणी सुटावं अशी विनंती सरकारला या निमित्ताने करण्यात आली. जर सरकारने या रस्ता रोकोचा आणि अण्णांच्या उपोषणाचा गांभीर्याने विचार केला नाही तर यापुढील काळामध्ये हे आंदोलन अतिशय तीव्र स्वरूपाचे या ठिकाणी करण्यात येईल.
पाचवा दिवस आहे.
काल रात्रीच्या डॉक्टरांच्या रिपोर्टनुसार अण्णांच्या युरिनमध्ये किटोन बॉडीज त्या ठिकाणी आढळलेल्या आहेत, म्हणजे अण्णांच्या किडनीवर त्या ठिकाणी दाब येण्याला सुरुवात झालेली आहे. तर अशा परिस्थितीमध्ये आजपर्यंत कुठल्याही शासकीय अधिकाऱ्यांनी, कुठल्याही शासकीय यंत्रणेने अण्णांशी संपर्क केलेला नाही. अण्णांच्या मागण्या या सर्वसामान्यांशी निगडीत आहेत. लोकपाल आणि लोकायुक्त याच्याविषयी चर्चा होऊ शकते, वाद होऊ शकतो, परंतु अण्णांचा शेतकऱ्यांच्या विषयीच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांच्या संदर्भात तरी सरकारने काहीतरी त्या ठिकाणी पॉझिटिव्ह डिसिजन घ्यायला पाहिजे आणि काहीतरी पाऊल उचलून अण्णांच्या उपोषणावर काही पर्याय काढला पाहिजे. अण्णांच्या प्रकृतीला जर काही कमी जास्त झालं तर ती देशाची हानी होईल आणि अण्णा हे राष्ट्राचं दैवत आहे, आमचं दैवत आहे, राष्ट्राची संपत्ती आहे. या पुढील उद्या परवा या ठिकाणी सरकारने काहीतरी डिसिजन घ्यावा, अन्यथा आमचे मित्र बाबाजी तरटे, बंडू शेठ रोखले यांनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी या आंदोलनाला आम्ही तीव्र स्वरूपाचं वळण त्या ठिकाणी देऊ आणि आतापर्यंतचा संयम हा सुटू नये अशी आमची अपेक्षा आहे. परंतु जर सरकारचा रवैया असाच राहिला तर त्या ठिकाणी मात्र आम्हाला वेगळ्या पद्धतीने आंदोलनाचा विचार करावा लागेल.
आज भाळवणी येथे नगर कल्याण हायवेवर सर्वपक्षीय रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. निश्चितच मी सर्वांचे आभार मानेल. मोठ्या प्रमाणामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. आम्ही जरी सरकारमध्ये असलो तरी अण्णांनी जे शेतकऱ्यांविषयी प्रश्न उपस्थित केले त्यासाठी आमचा शिवसेनेचा पहिल्यापासून त्यांना पाठिंबा आहे. इथून पुढच्या काळात सुद्धा पाठिंबा राहील.
N T V news Marathi, Parner, Ahmednagar.